नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसात म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा आपल्याला सप्टेंबर महिन्याच्या दहा दहा तारखेपर्यंत कांदा बाजार भावाचं पुढचं गणित हे मित्रांनो एकदम साफ होऊन जाणार आहे आणि या दिवसातच आपल्याला कळणार आहे की, की कांद्याचे बाजारभाव नेमक्या कुठल्या दिशेने वळण हे घेणार आहे. आणि मित्रांनो, हे सर्व गणित येणाऱ्या नवीन कांद्याच्या क्वालिटीवर आणि नवीन कांद्याच्या उत्पादनावर हे मित्रांनो ठरणार आहोत. तर मित्रांनो, ते कसं हे जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. मित्रांनो, ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जो नवीन कांदा आहे हा मोठ्या प्रमाणात मित्रांनो निघायला सुरुवात होईल. मोठ्या प्रमाणात तरी मित्रांनो होणार नाही, पण नवीन कांदा निघायला सुरुवात होईल. आणि जर मित्रांनो ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबर महिन्यात पाऊस जर मोठ्या प्रमाणात पडला आणि पावसाने जर नवीन कांद्याचं जर मित्रांनो मोठ्या प्रमाणात जर नुकसान केलं तर मात्र कांदा बाजार भावात तेजी येऊ शकते. आणि तेजीही मित्रांनो ते काही दोन तीन रुपयाची तेजी राहणार नाही, तेजी ही तब्बल पंधरा ते वीस रुपये किलो एवढी तेजी ही राहणार आहे. म्हणजे कांदा बाजारभाव हे तब्बल पन्नास रुपयांचा टप्पा पार करू शकतात. कारण मित्रांनो, जो उन्हाळी कांदा आहे, जो मित्रांनो जुना कांदा आहे, हा आता शेतकऱ्यांचा सरत चाललेला आहे आणि ऑगस्ट महिन्यात त्यामध्ये आणखीही कमी येण्याची शक्यता आहे. आणि सप्टेंबर महिन्यात जे मार्केट आणि जे मित्रांनो जे बाजार आहेत हे पूर्णच्या पूर्ण नवीन कांद्यावर अवलंबून असणार आहेत. आणि जर नवीन कांद्याचं जर सप्टेंबर महिन्यात नुकसान झालं, सप्टेंबर महिन्यात जर मित्रांनो आता मागील काही दिवसात आठ ते दिवसात ज्या प्रकारचा पाऊस पडला अशाच प्रकारचा पाऊस जर मित्रांनो ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात किंवा सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जर मित्रांनो पडला तर तर नवीन कांद्याचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. आणि हे जर नुकसान झालं तर कांदा बाजारभाव आपल्याला पन्नास पार गेलेले दिसू शकतात. आणि मी मित्रांनो जर वातावरण चांगलं आलं, पाऊस पाणी जर मित्रांनो प्रमाणात पडला आणि जर नवीन कांद्याचं जर उत्पादन हे जे हे मित्रांनो बंपर झालं, मी तुम्हाला यापूर्वी व्हिडिओ बनवून सांगितलं आहे की यावर्षी जो नवीन कांद्याचं जो खरीप कांदा आहे याचं जे लागवड क्षेत्र आहे हे मित्रांनो मोठ्या प्रमाणात वाढलं आहे आणि एकट्या कर्नाटकात तब्बल दीड लाख हेक्टरवर कांद्याची लागवड झाली आहे. आणि जर मित्रांनो वातावरण वातावरण चांगलं राहिलं आणि जर याचं उत्पादनही जर चांगलं आलं तर मात्र कांदा बाजारभावात तब्बल पाच ते सात रुपयांची मंदी ही येण्याची मित्रांनो शक्यता आहे. म्हणजे मित्रांनो आज तीस रुपयापर्यंतचे कांदा बाजारभाव चालू आहेत. जर पावसाने नवीन कांद्याचं नुकसान झालं तर सप्टेंबर महिन्यात कांदा बाजारभाव हे पन्नास रुपयापर्यंत जाऊ शकतात. पण जर उत्पादन चांगलं आलं तर हेच भाव पंचवीस रुपयापर्यंत किंवा मित्रांनो वीस रुपयापर्यंत हे खाली येण्याची शक्यता आहे. आता मित्रांनो हे सर्व व्यापाऱ्यांचं मत आहे. जे मित्रांनो यू पी साईडचे व्यापारी आहेत त्यांचं हे पूर्ण गणित आहे आणि त्यांच्या हिशोबानेच मी तुम्हाला हे सांगत आहे. हे माझं काही पर्सनल ओपिनियन नाही आहे. हे मित्रांनो तुम्ही सर्व ऐकल्यानंतर तुम्हाला ठरवायचं आहे, तुमचा निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे की तुम्हाला येणाऱ्या काळात कांदा हा विकायचा आहे की मित्रांनो ठेवायचा आहे. आणि एक नवीन आणखी मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या उत्तर भारतात श्रावण महिना हा चालू आहे आणि मित्रांनो उत्तर भारतात श्रावण महिन्यात असे बरेचसे लोक आहेत की जे लसूण आणि मित्रांनो कांदा आपल्या आहारात टाळतात, याचा मित्रांनो समावेश हे श्रावण महिन्यात करत नाहीत. आणि उत्तर भारतात या श्रावण महिन्यात बऱ्याचशा ठिकाणी जे नॉनव्हेज आहे हे पण मित्रांनो बंद असते. आणि मित्रांनो या सर्वांचा जो परिणाम पडतो हा कांद्याच्या आणि लसणाच्या विक्रीवर पडतो. आणि उत्तर भारत आणि मित्रांनो उत्तर भारताच्या व्यापाऱ्यांचंही सध्या हेच म्हणणं आहे की सध्या कांद्याची जी विक्री आहे हे सध्या डाऊन आहे, पण तरीही कांदा बाजारभावात उत्तर भारतात दोन रुपयांची तेजीही आहे. म्हणून जसा श्रावण महिना संपेल तशी कांद्याची विक्रीही मोठ्या प्रमाणात वाढेल आणि त्या प्रमाणात मग भावही वाढण्याची शक्यता आहे. हे मित्रांनो त्यांचं म्हणणं आहे, माझं मत नाही आहे. मी तुम्हाला फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे आणि आखरी निर्णय कांदा विकायचा हा तुम्हाला घ्यायचा आहे. म्हणून जे आपल्याला क कमेंट बॉक्समध्ये शेतकरी म्हणतात की तू हे काहीही टाकतं, हे मित्रांनो मी सर्व ही माहिती घेतल्यानंतरच तुम्हाला सांगत असतो. मी माझा पर्सनल ओपिनियन सांगत नाही आहे, कारण कांदा बाजारभावाचं तुम्हालाही कळत नाही आणि मलाही कळत नाही. पण जे परिस्थिती आहे, जे काही मित्रांनो रोजची कांदा बाजारभावावर मित्रांनो जे वेगवेगळ्या प्रकारच्या मित्रांनो घडामोडींनी जे इफेक्ट पडतात याचीच माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो असो, ज्या शेतकऱ्यांना व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल त्यांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुमची काही प्रतिक्रिया असेल तर ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.